पाथर्डी नगर तालुका मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजी यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी लहुजी शक्ती सेना आता मैदानात उतरली आहे बुधवारी लहुजी शक्ती जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजी यांना जाहीर पाठिंबा दर्शवत मोठ्या मताधिक्यानं विजयी करू असं आवाहन आहे तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार तनपुरे यांना ज्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला लहुजी शक्ती सेनेच्या नावाने त्यांचा आमचा काही संबंध नाही कारण महायुतीचा घटक हा लहुजी शक्ती सेना आहे असं म्हणत त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे रावरी नगर पाथर्डी या ठिकाणचे असणारे उमेदवार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे त्याचं कारण लहुजी शक्ती सेना या महायुतीतली अधिकृत घटक पक्ष आहे आणि आमच्या काही राहुरीच्या मातंग समाजाच्या बांधवांनी जो विरोधी उमेदवार असणारे तनपुरी यांना जो खोटा पाठिंबा पा दिला होता त्याचं आम्ही ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तो आमच्या संघटनेचाही कुठलाही पदिका अधिकारी नाही आहे त्याचा आम्ही पूर्ण लवजी शक्ती से सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आदरणीय शिवाजीराव कर्डले साहेब जे पाथर्डी नगर रावरी या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आहेत त्याच्या मागे लवजी शक्ती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने त्याला आमच्या लवजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर असा पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्यासाठी लवजी शक्ती सेना त्यांच्यासाठी प्रामुख्याने नगर पाथर्डी रावरी मतदारसंघात काम करणार आहे सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लवजी लवजी शक्ती सेना हा महायुतीमध्ये घटक पक्ष असून जे काही या रावरी मतदारसंघात आणि काही भाग नगरमधला तसेच काही भाग पाथर्डीमधला जो आहे त्या भागामधील जे उमेदवार आहेत शिवाजीराव करडिले साहेब यांना संपूर्ण लघुजी शक्ती सेनेचा व पदाधिकाऱ्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे तसेच जे काही आमच्या समाजाचे किंवा संघटनेचे नाव वापरून ज्यांनी इतर पक्षाला जो पाठिंबा दिलेला आहे तो कुठल्याही पदाधिकाऱ्याने संघटनेला विचारत न घेता व तो ज्यांनी काय पाठिंबा दिलेला आहे त्यांनी कुठल्याही लवजी शक्ती सेनेचा वापर न करता जी लवजी शक्ती सेना नगर जिल्ह्यामध्ये काम करते ही संपूर्ण संघटना व जे काही पदाधिकारी आहेत जे काही समाज बांधव आहेत हे संपूर्ण हे महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव करडले पाटील त्यांचा आम्हाला त्यांना आम्हाला पाठिंबा आहे या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे जिल्हा महासचिव किरण उमाप जिल्हा संपर्क प्रमुख जयवंत गायकवाड तालुकाध्यक्ष लक्ष्मण निकक्षे विधानसभा अध्यक्ष संदीप औचिते श्रीरामपूर शहराध्यक्ष प्रवीण वैरागर युवा अध्यक्ष आकाश जगधणे संतोष उमाप संतोष खंडागळे कुणाल जाधव अतुल हो, जाधव हो, अनिल वैरागर सागर शेलार आदी पदाधिकारी उपस्थित होते जेस्थान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी